मधनं बरेचसे मेसेज आपल्याला येत आहेत. मराठवाड्याचे दिवस खूप चांगले आहेत, तर मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस ह्या दोन चारच दिवसामध्ये काही भागांना कंटाळून टाकणार आहे, या संदर्भातही बोलणार आहे. खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्राच्या ज्या काही भागांना सातत्यानं सोडले जाते याही बाबतीत बोलणार आहेत. फक्त काय आहे, चुका तुमच्या आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ आपण पाहत नाही. या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या सर्व व्हिडिओमध्ये तारखा त्याच ठेवल्या आहेत आणि माहितीही तीच आहे, फक्त पाहण्यामध्ये थोडी चुका तुमच्या होत आहेत. मला कमेंटमध्ये विचारलं जातंय की जालन्याचा काय अंदाज आहे, मी जालन्याचाही अंदाज सांगितलेला असतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, पाहताना शेवटपर्यंत पहा. राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, प्रत्येक जिल्ह्याची एक एक मिनटं जरी माहिती द्यायची ठरवलं ना तर छत्तीस मिनटं लागत आहेत. मग तुम्ही एका जिल्ह्यातनं सगळ्या तालुक्यांची माहिती देखील विचारताय, तसं करू नका. माहिती शेवटपर्यंत पहा, कमीत कमी आठ मिनटं तरी पहा. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये येतोय, लाईव्हच्या मेन टॉपिकवरती येतोय. खानदेशची माहिती बघा. खानदेशच्या भागामध्ये जसं की जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, शहादा असेल, त्याचबरोबर नाशिक क्षेत्र, पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, पाऊस हा आठ नऊ पासून आठ नऊ पर्यंत हा वळीवाचा असणार आहे. हा भाग येईल, तो भाग येईल, मुसळधार पडेल, चांगला पडेल, भाग बदलत पडेल, भाग सोडत राहील. हे पहिलेही सांगितले की पाच सहापासून पावसाची ॲक्टिव्हिटी वाढते, पण तो सर्वदूर सारखा नाही आहे. बऱ्याच ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर, बीडला तो पडतही राहील. याबद्दल मागच्या चार पाच दिवसापूर्वीचा तो अंदाज बघत राहा. विनाकारण कोणीही चुकीच्या रेकॉर्डिंग मागच्या वेळेच्या टाकतायत आणि त्याच्याकडे अंदाज बघून तुम्ही इथे येत आहेत. तर त्यानंतर खानदेशचं बघा, खानदेशला दहा तारखेच्या नंतरच अकरा बारा ही जी काही ऑगस्टची तारीख आहे त्याच टायमिंगला तुम्हाला पाऊस येईल. तोपर्यंत पडलेला पाऊस हा ठिकठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये वगैरे भागांमध्ये हा वळीवाचा असेल. दहा पाच गावांना झाला की तो काही सर्वदूर होत नाहीये, बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित राहिलेला आहे. तर या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुमच्याकडून जो पाऊस येतोय हा बारा ऑगस्टच्या नंतर तुम्हाला तो चांगला पडणार आहे. यामध्ये धुळे, जळगाव, नाशिक क्षेत्राचा आणि याच्यामधनं काही सोडलेल्या भागांचा समावेश होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र ऐका, तुमच्या नेवासा पट्ट्यामध्ये, पाथर्डी पट्ट्यामध्ये आज दक्षिण महाराष्ट्र जो काही भाग होता, सांगली सोलापूर मार्गे जो काही पाऊस सक्रिय झालेला होता तो सुद्धा पाऊस मध्यरात्रीपर्यंत अहिल्यानगरच्या दक्षिण भागाकडे कडाष्टी तुरळक ठिकाणी जो काही श्रीगोंदा आहे तिथे मोजक्या ठिकाणी तो पाऊस आगमन करेल. मोठा पाऊस इथे तुरळक ठिकाणी होईल, बऱ्याच ठिकाणी फक्त पेंडवल होऊन जाईल. तुमच्या पश्चिम महाराष्ट्राचे दिवससुद्धा दहा अकरा तारखेनंतर आहे, पण उद्याची सहा ऑगस्ट अहिल्यानगरकरांसाठी बऱ्याच ठिकाणी चांगला दिलासा देईल. मेघगर्जनेचा किंवा जोरदार पावसाचा इशारा सुद्धा तुमच्या काही चाळीस ते पंचवीस पंचेचाळीस टक्के भागांना तो राहणार आहे. अहिल्यानगरसाठी बारा तारखेनंतर सर्वदूर सारखा पाऊस असेल आणि ह्या दोन चार दिवसामध्ये भाग बदलत चांगल्या पद्धतीचा पाऊस असेल. दररोज दोन दिवस का होईना तो भाग पावसाची जी काही कंडिशन आहे ती चाळीस टक्के राहील. ठीक आहे, आता वळतोय सध्याच्या संध्याकाळच्या चित्राबद्दल. आज लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी, परभणीमध्ये काही ठिकाणी, तर बीडमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. सांगली सोलापूरला देखील सुरुवात झालेली आहे. पण आज मध्यरात्री पाच ऑगस्टला सुद्धा अंबडच्या काही भागांमध्ये, त्यानंतर इकडे शहागड पट्ट्यामध्ये, त्यानंतर अहिल्यानगरच्या काही जवळपासच्या तालुक्यांमध्ये पाऊस होण्याचे चांगले चान्सेस आहेत, कारण की गरमीची लेवल हाय लेवलला जाऊन टेकली आहे. त्यामुळे या अहिल्यानगरकरांना, पश्चिमेकडील भागांना, दक्षिणेकडील भागांना आणि उत्तरेकडील भागांना चांगला दिलासा ह्या दोन दिवसाच्या आत मिळेल. म्हणजे येत्या चोवीस तासात या टायमिंगपर्यंत उद्याच्या कोणत्याही क्षणी तो पाऊस ॲक्टिव्ह होईल, पण याच्यामध्ये पन्नास ते चाळीस टक्के भागांना दिलासा चांगला राहील. त्यानंतर जालन्याची कंडिशन बघा. जालन्यामधल्या जालना जिल्ह्याच्या काही दक्षिणेकडील भागांना म्हणजे ज घनसावंगी पट्टा, मंठा पट्टा, थोडाफार अंबडचा पट्टा, आष्टी साईड जी आहे यांना सुद्धा चांगल्या पावसाची नोंद होणार आहे उद्यापासून. आज सुद्धा मध्यरात्री तुरळक ठिकाणी घनसावंगी वगैरे पट्ट्यामध्ये होऊ शकतो, पण जास्त व्याप्ती नाही आहे. पण उद्यापासून या भागाचं चित्र हे बदलत जाईल. एकदम शंभर टक्के घनसावंगी असेल, जालना असेल तो कव्हर करणार नाही. यांना सुद्धा दोन चार दिवस काही भागापर्यंत म्हणजे आठ ते नऊ तारखेपर्यंत वाट बघावी लागणार आहे. पण पावसाचं जे काही चित्र आहे हे त्या चोवीस तासात बदलणार म्हणजे बदलणार आहे, कारण की या टायमिंगला पावसाचं जे काही चित्र आहे ते पुन्हा मागच्या तारखेसारखीच भयानक गरमी आज बी आहे आणि ह्या गरमीमुळे हा पाऊस नक्की या भागामध्ये ॲक्टिव्ह होईल. लातूर, नांदेड पट्टा, परभणी, सोलापूर, सांगली, बीड जिल्हासह जिंतूर, हिंगोली भागांना आज काही ठिकाणी पाऊस झाला आहे. उद्या सुद्धा सहा ऑगस्टला संध्याकाळपर्यंत या भागांना पहाटच्या वेळीसुद्धा किंवा मध्यरात्री कोणत्याही टायमिंगला चोवीस तासाचा वेळ देतोय, ह्या चोवीस तासामध्ये म्हणजे उद्याच्या लाईव्हच्या टायमिंगपर्यंत हा पाऊस नक्की या भागांना दाखल होईल. व्याप्तीचा विषय आहे की सगळेच भाग घेईल का नाही, सगळे भाग हा मान्सून कधीच घेत नाही, त्यासाठी दोन ते तीन दिवसाचा कालावधी हा आवर्जून लागतो. त्यानंतर चित्र आहे बुलढाणा, वाशिम, हिंगोली या भागांचं. तत्पूर्वी त्यांना सांगण्यात येते मराठवाड्याच्या भागांचं आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यानगरकरांचं किंवा पुणे साईडचं, सांगली सा साईडचं थोडं बरं चित्र राहणार आहे. एल पी प्रेशर हा थोडा पश्चिमेकडे सरकत आहे पण दक्षिण भागाकडे सरकत आहे. त्यामुळे अहिल्यानगर परिसरापासून तर मराठवाड्याच्या दोन्ही भागांना ह्या दोन दिवसात पावसाची मजल आहे. पण गुड न्यूज आहे नागपूरकरांना, त्याचबरोबर चंद्रपूर, वाशिम, हिंगोली या भागांना, घटंजी परिसरांना, यवतमाळ परिसरांना ह्या तीन दिवसामध्ये म्हणजे आठ ऑगस्ट पाचपर्यंत येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे सात तारखेपर्यंत नक्की या भागामध्ये अमरावतीच्या, नागपूरच्या, अकोल्याच्या, हिंगोलीच्या, वर्धेच्या या भागांमध्ये सुद्धा होईल. कारण की या भागांचा परिसर एल पी प्रेशरसाठी सु चांगला आहे. गरमीची लेवलचा रडार इथे सुद्धा चांगला बनलेला आहे आणि चांगला मध्यम ते चांगला जोरदार पाऊस यामध्ये नक्की होणार आहे. या भागाचे चित्र जे आहे ते हिंगोलीकडनं किंवा वाशिमकडनं पाऊस सक्रिय होत या भागाकडे जाण्याची शक्यता दाट आहे. पण सगळ्यांना विनंती आहे, हा जो लाईव्ह आहे तो लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे, कारण की शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती ही इतर चॅनलकडनं म्हणजे चुकीच्या रेकॉर्डिंग घेऊन मागच्या जुन्या रेकॉर्डिंग टाकणाऱ्यापेक्षा इथे लाईव्ह अपडेट आहे आणि तारखेचा देखील उल्लेख केला जातोय. त्यानंतर बघा ह्या तारखेला म्हणजे सहा तारखेचा जो रडार आहे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा यामध्ये समावेश आहे, पण छत्रपती संभाजीनगर जिल्हा यामध्ये सुद्धा ग्राह्य धरला जाईल. छत्रपती संभाजीनगरची दक्षिण काही भागांना हा पाऊस होईल. त्यामध्ये वैजापूरचा काही मोजका भाग, पैठण गंगापूरचा सुद्धा काही भाग, कारण की नेवासा मार्गे हा पाऊस इकडे सक्रिय होणार आहे. शिर्डीपर्यंत हा पावसाची मजल उद्या संध्याकाळपर्यंत, आजच्या संध्याकाळी देखील कंडिशन राहणार आहे. वैजापूरचं चित्र देखील चांगल्या पद्धतीनं बारा तारखेच्या पुढे आहे. हे तुम्हाला मी पहिलेही सांगितले की पाऊस हा दहा दहा तारखेच्या दोन दिवस दोन तीन दिवस अगोदर किंवा दोन तीन नंतर अशा पद्धतीचा पाऊस जो आहे तो महाराष्ट्रात बसेल. सध्या कुठेच मराठवाडा आजही लातूरला पडला पण शंभर टक्के भाग त्यांनी घेतला नाही. शंभर टक्के व्याप्तीचे दिवस गेलेत, भाग बदलतचे दिवस आहेत, चाळीस टक्के पन्नास टक्के अशी कंडिशन आहे. पण जवळपास मित्रांनो एवढी विनंती करेल की येणाऱ्या तेरा ते चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्राचे कानेकोपरे ज्यांना पहिला पेंडवलती पडायचा त्यांना चांदण भरी झाल्याशिवाय राहणार नाही अशी पंधरा तारखेपर्यंतची कंडिशन आहे. पण एकदा पावसाचं वातावरण झालं की तुमचे पिकं करपणं, तुमचे पिकं सुकणं हे देखील स्टॉप होऊन जाईल, कमी होऊन जाईल, हे मात्र तुम्हाला नक्की सांगतो. फक्त अवघ्या दोन दिवसाचा कालावधी आहे, राज्यात वातावरण हे ढगाळलेलं होईलच. सातारा, सांगली, पुणे परिसरसुद्धा येत्या चोवीस तासामध्ये सक्रिय होईल. अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये यांच्या बऱ्याचशा भागांना पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे, पालघर या भागांचा समावेश आहे. तर अशा प्रकारची कंडिशन आहे. गुरुवारी बुलढाणा, वाशिम, हिंगोली, अमरावती या भागांच्या काही ठिकाणी चांगला पाऊस होईल, काही ठिकाणी गेला अजून काही कालावधी तो लागणार आहे. दिनांक आठ तारीख ही महाराष्ट्राच्या मराठवाडा, विदर्भ या भागांमध्ये प्रभाव टाकेल, पण या टायमिंगला वातावरण हे जवळपास थोडं निवळ्यात जमा असेल. पण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर ते महाराष्ट्राचा जवळपास सत्तर टक्के भाग तो चांगला कव्हर करणार आहे. म्हणजे एकंदरीत प्रत्येक तारखेला पावसाचं वातावरण हे चांगल्या पद्धतीनं, चांगल्या स्वरूपानं प्रभाव टाकत आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांची चिंताही मिटणार आहे. ज्यांना कोणाला नसेल समजलं समजलं त्यांनी उद्याच्या तारखेचा अंदाज पहा, प्रवाह आपण लाईव्ह पुन्हा येतोय. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, बुलढाणा जिल्ह्यात काही भागांमध्ये जालना बऱ्याच ठिकाणी ह्या चोवीस तासाच्या आतमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर हिंगोलीबरोबरच अकोला, अमरावती, वर्ध्यामध्ये सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस टक्के भाग व्याप्तीचा हा पाऊस असणार आहे. सारोळा, कासार, शिरूर, अंतपाल हे जे काही भाग चालले आहेत कमेंट ज्या आहेत त्या कमेंटनुसार हा पाऊस आपण त्यांच्या भागात सांगितलेला आहे. तर आता एक एक कमेंट घेतोय, पण कमेंट आपण तुमच्या ज्या काही मोजक्या घेईल, कारण की सगळी माहिती ऑलरेडी दिलेली आहे. चिखलीला बारा तारीख दिलेली, पण ह्या दोन चार दिवसात सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस होत राहील. सिल्लोडचा भाग जो आहे बारा ते तेरा दरम्यान आहे, पण आजच्या आणि उद्याच्या तीन दिवसामध्ये सुद्धा काही ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे. तुम्ही सर्वदूर पाऊस विचारता, एक वेळेस कधी होणार हे विचारता, त्यामुळे तुम्हाला दोन्ही प्रकारे सांगतोय की वळीवाचा पाऊस जो आहे तो सध्या चांगला बरसणार आहे. बऱ्याच ठिकाणी भागव्याप्तीही चांगली आहे, पण या दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि जी काही शंभर टक्क्याची व्याप्तीचा विषय येतोय, एकही भाग नाही राहिला पाहिजे असा तेरा बारा तेराच्या दरम्यान तो पाऊस आहे आणि तिथून पुढे चार पाच दिवस हा पाऊस लगातार राहणार आहे.
संगमनेरला कदाचित उद्या काही ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे, कारण की नेवासा दक्षिण भाग, उत्तर भाग हा अहिल्यानगरचा चांगल्या पद्धतीने आहे. पश्चिम भागांना सुद्धा तो घेईल, पण पश्चिम भागाची उत्तरेकडे जी साईड आहे इथे वाऱ्याचा जोर जास्त आहे, त्यामुळे तिकडल्या भागातले ढग मागच्या बा साईडला म्हणजे खालच्या साईडला मराठवाड्याकडे डायव्हर्ट होतात. त्यामुळे तुम्हाला वारे शांत होईपर्यंत म्हणजे तेरा ते चौदा तारखेपर्यंत सर्व दिवसाचा पाऊस नाही आहे. आता मी लगेच फेसबुकला लाईव्ह येतोय, तिथे तुमच्या कमेंट्स स्वीकारले जातील, कारण की फेसबुकचा यूट्यूबचा लाईव्ह हा मोठा दिसला तर शेतकरी पाहत नाही आहे. बीडला देखील पाऊस आहे. सरळ सरळ सांगतोय, उद्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला अहिल्यानगरपर्यंतचा भाग आणि छत्रपती संभाजीनगरचा बराचसा भाग या उद्याच्या पावसाच्या रडारवरती आहे. दक्षिण महाराष्ट्रातले सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना मग पण भागव्याप्ती चाळीस टक्केची आहे. पूर्व विदर्भ देखील आहे, फक्त थोडा खानदेशचा उत्तरेकडील भागांना चार ते पाच दिवसाची वेटिंग आहे, पण ह्या काळामध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस होत राहील हा मात्र निश्चित तुम्हाला अंदाज दिलेला आहे. जय शिवराय, धन्यवाद.